नमस्कार, मी सुशांत कुंभार, ॲग्रॉनॉमिस्ट, Kanbiosys. कॅनबायोसिसच्या माध्यमातून आपण आज आलेलो आहोत कासली या गावामध्ये, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आणि आपल्या समवेत आज आहेत या गावचे प्रगतशील शेतकरी शरद नवले साहेब. आपण या ठिकाणी आपण शुभारंभ या डोसचं आपण प्रात्यक्षिक या ठिकाणी दिलेलं होतं. तर या डोसचे कशा पद्धतीने रिझल्ट आलेले आहेत ते त्यांच्या तोंडूनच आपण ऐकू. तर नमस्कार आणि प्रथमतः तुमचं स्वागत या ठिकाणी.
नमस्कार.
आणि कशा पद्धतीनं रिझल्ट आले शुभारंभ डोसचे, तर थोडक्यात तुम्ही माहिती द्या.
रिझल्ट खूपच छान आहे याच्यावाले. माझ्या मते सर्व शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे. ग्रेनरी वगैरे एकदम मस्त आहे त्याच्यावाली. उतार बितार बियाचा एकदम मस्त झालेला आहे.
ठीक आहे, तर धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर नक्की तुम्ही कॅनबायोसिसचा शुभारंभ डोस वापरून तुमच्या उत्पादनामध्ये नक्की वाढ करू शकता. तर कॅनबायोसिसच्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.